मराठी व्याकरण प्रश्न पहिला, खाली दिलेल्यांपैकी कोणत्या नामाचे अनेकवचन एकारांत होत नाही? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 चूक. चूकचं अनेकवचन चुका असे आकारांत होते. प्रश्न दुसरा, खाली दिलेल्यांपैकी कोणत्या नामाचे अनेकवचन करताना त्यात बदल होणार नाही? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 दिशा. दिशाचे अनेकवचन दिशा असेच राहते, जसे एक दिशा, चार दिशा. प्रश्न तिसरा, खाली दिलेल्या पर्यायांपैकी शुद्ध शब्द कोणता ते ओळखा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 अधीक्षक. इतर पर्यायातील शब्द हे व्याकरणदृष्ट्या अशुद्ध आहेत. प्रश्न चौथा, शेखर दुसऱ्या मजल्यावरून खाली पडला या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 खाली हे स्थलवाचक अव्यय आहे. प्रश्न पाचवा, रिकामी जागा पाऊस पडला या वाक्यात खालीलपैकी कोणते स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय येईल? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 इथे. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.